तर अशा तऱ्हेनं आता आपण चाललेलो आहे डोंगरावरती वरच्या मंदिराला दर्शन घेण्यासाठी. चला तर. तर आपण जरा इथं पुढं थांबलो होतो, तिथं हे सुरुंग उडवायचं काम चालू होतं, त्यामुळे जरा थांबावं लागलं. तुम्ही बघू शकता डोंगर मागं आपल्याला दिसतोय. तर आपण जाणार आहे आता. माझे पाठी तुम्ही बघू शकता बिरोबा देवस्थान आहे. तर हे आलो आपण डोंगरावरच्या बिरोबा देवस्थानला, श्री क्षेत्र बिरोबा मूळ देवस्थान ढालगाव. ते आरेवाडीतला बिरोबा, हे ढालगाव देवस्थान. ह्याच्यामध्ये बघितलं तर तुम्ही दुसऱ्या एक मराठी लँग्वेज आणि एक कन्नड लँग्वेजसुद्धा लिहिलेलं आहे, कारण काही बराचसा हा भाग क्षेत्र कर्नाटक प्रदेशातली भाविकं पण असतात. तर घंटा वाजून घंट्याच्या खाली थोडंसं जर उभं राहावं लागतं, कारण तो नाद, ध्वनिनाद आपल्या डोक्यावर पडत असतो. हा एक सायंटिफिक रूल आहे. ते घंट्याचा नाद तुमच्या डोक्यावर पडला तर त्याच्या वेव्स तुमच्या मस्तिष्कला पोचून एक पॉझिटिव्ह एनर्जी बनते. या गोष्टीची तुम्हाला कल्पना होते, कमेंटमध्ये मला सांगा.
तर इथं आहे देवाची, ही बघू शकता तुम्ही, माझ्या इकडं पाठीमागं आहे ती एक ज्योत आहे, ती अमावस्या पुनवेला यात्रेच्या टायमिंगला पेटवली जाते. दर्शनाला जाण्याचा मार्ग आहे. हे खालच्या बनातल्या मंदिराच्या तुलनेत हे जरा साध्या पद्धतीतलं बांधकाम, म्हणजे हे जुनं बांधकाम आहे. हे जे पाठीमागचा हा जो हिस्सा बघताय तुम्ही, हा पहिला मूळ जुना बांधकाम, जुनं मंदिर. आणि इथून पुढे जो हा जो पोर्शन आहे वाढीव, हे नंतरचं बांधलेलं आहे, नंतर नंतर बांधण्यात आलेलं आहे. तर आता आपण थोडंसं सावलीच्या झाडाच्या सावलीला विश्रांती करायला बसू थोडंसं. सुमन पण थकलेली आहे. ही चटई कोणाची तर आहे, त्या चटईवरच बसू, काय हरकत नाही आपल्याला, चटई असली तर लोकांच्या. तर एक इथून एक व्ह्यू बघा कसा दिसतोय ते. हा जो टमटम येतोय, इथून आपण वर आलेलो आहे आणि हीच वाट अजून पुढंपर्यंत जाते. ही वाट जी जाते ती ही पंखे दिसतात आहे, त्याचं पंख्यांचे जेव्हा कन्स्ट्रक्शन झालेलं आहे तेव्हाची तयार केलेली ही वाट आहे. हा रस्ता बनवला गेलेला आहे. ते पंख्यांचं प्लांटेशन होतं तेव्हा ह्या suzlon कंपनीच्या पवनचक्कीत. हे जे लिहिलेलं आहे, पिण्याचे पाणी जपून वापरा, कारण डोंगरावरचा भाग आहे आणि पाण्याची फार कमतरता असते, त्यामुळे पिण्याचे पाणी जपून वापरा. तशी पाण्याची व्यवस्था बरीच चांगली केलेली आहे. इथं पण टाकी वगैरे बघू शकताय तुम्ही, पिण्याच्या पाण्याची टाकीची सोय केलेली आहे.
आता आपण निघालो आहे ते इथं असलेल्या पवनचक्क्या बघायला. इथं येऊन पवनचक्क्या बघायला आणि जवळून बघणं हा एक वेगळाच रोमांचक अनुभव आहे, एक एक्साइटमेंट, थ्रिल. बघू शकता पवनचक्की किती मोठी ही अशी. आणि इथं येणारा प्रत्येकजण या पवनचक्क्या बघितल्याशिवाय परत जात नाही, कारण हे पाहण्याचं एक कुतूहलाचं एक प्रश्न आहे, विषय आहे एक. बघा, आणि आपली चिल्लर गँग पण यायला लागली बरं का तिकडून. ती डोंगर चढून आलेली आहे. तुम्ही बघताय, आता तुम्हाला दाखवतो. आपली चिल्लर गँग इकडं डोंगर चढून आलेली आहे. डोंगराच्या पाठीमागून हे पळत आले आहे चिल्लर गँग. ही आली आपली चिल्लर गँग पळत पळत डोंगर पार करून. हे तुम्ही पाहू शकता पवनचक्की किती मोठी. आपण एकदम एकदम जवळ जाऊन बघणार आहे. आता ही बघा, ही बघा, आपली चिल्लर गँग डोंगर चढून आली. ही चिल्लर गँग, ही काय तोंड हे बघा, हे बघा. आता तुम्ही या, आपण पवनचक्क्या बघूया जवळ. पवनचक्की किती उंच आहे ती पण बघून घ्या. ही बघा, हा पवनचक्कीचा पिलर, ही मागे इकडं शिडी आणि ही पवनचक्की एवढी मोठी. तर पवनचक्की हा विषय सगळ्यांना माहितीच आहे. हवा, पंखा फिरणार, ट्रान्सफॉर्मर आणि इलेक्ट्रिसिटी जनरेशन हाच आहे. कुठला? विंड एनर्जी. विंड एनर्जीचा प्लांट आहे suzlon कंपनीचा. जवळजवळ इथं एकूण मोजता येईल अशा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 17 ते 20 पवनचक्क्या ह्या पठारावरती लावलेल्या आहेत. अंदाजे 20 एक असतील. आणि इथं गुरं लोकांची चालत पवनचक्की.
आपण जर मोजायला घेतली तर ती पहिली, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, ही पाचवी, सहावी, सातवी, आठवी, ती नववी, 10वी, 11वी, 12वी, 13वी, 14वी, 15वी. 15 तर थेट आपल्याला दिसतात आहे. आणि इथं बघा, ही गया वासरं लोक गुरं चरायला पण इथं येतात. कारण काय, ही लोकल इथले लोकल ज्यांच्या जमिनी होत्या पहिल्या इथंच, त्यांच्याच ह्या प्लांट सरकारने विकत घेऊन इथं पवनचक्क्या टाकलेल्या आहेत. आधी इथं शेती होतीच, ही बघू शकता तुम्ही इथं बांध वगैरे ही, आणि शेती पिकतही होती देखील थोड्या बहुत प्रमाणात, काही प्रमाणात शेती पिकत होती. जसं आम्ही लहान बघत होतो लहानपणी, कधी इथं यायचो, भेट करायचो तेव्हा. त्याच लोकांच्या काही आता जमिनी जरी दिलेल्या असल्या तरी पण त्यांचे गुरं हे इथं चरायला घेऊन येतात. तर अशा तऱ्हेने आपलं दर्शनसुद्धा झालेलं आहे आणि पवनचक्क्यासुद्धा बघितलेल्या आहेत. आता चिल्लर गँग आलेली आहे, ती गेली दर्शनाला. त्यांचं दर्शन घेतलं का आपण आपल्या घरी परत प्रस्थान करायचं आहे. इथं एक व्यक्ती बसलेली आहे, बघूया आपण त्यांचा काय विचार. तर आता आपण जाऊया परत मंदिराकडं. आपली चिल्लर गँग गेली दर्शनाला, तिकडे जाऊ आणि त्यांचं दर्शन झालं का निघायचं. तुम्ही जर पाहू शकता तर इथं लांबपर्यंत हे आहे रेल्वे, ढालगाव रेल्वे स्थानक. इथं दिसतंय तुम्हाला लांब सडक रेल्वे उभा राहिलेली, ती ढालगाव रेल्वे स्थानक आहे. तर या इकडं झाडाखाली आपली चिल्लर गँग बसलेली आहे आणि इकडं बघू शकताय तर इथं प्रसादाच्या माझ्या पाठीमागे बघू शकताय तुम्ही, तर इथं काही भाविक आहेत. ही त्याच इथं पाठीमागच्या साईडला काही भाविक आहेत, ते बनवत आहेत जेवण. तर अशा तऱ्हेने आपला प्रवास हा पूर्ण झालेला आहे. तुम्ही बघू शकता मागं डोंगर, डोंगर दिसत आहे. दिसतोय का? आपला प्रवास पूर्ण झालेला आहे आणि आता आपण आपल्या घरी परत निघणार आहे. तर बाय बाय.